नमस्कार, CITIZEN NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. CITIZEN NEWSच्या या स्टुडिओमध्ये आज रेल्वे संदर्भात काही प्रश्न, काही समस्या घेऊन आम्ही आलेलो आहोत. गेल्या आठवड्याभरात मुंब्रा ते डोंबिवलीच्या दरम्यान 3 प्रवासी गर्दीमुळे खाली पडून दगावले गेलेले आहेत. या संदर्भात आमच्याशी बोलण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये रेल्वे प्रवासी संघटनेचे सल्लागार समितीचे सदस्य राजू शेख साहेब इकडे आलेले आहेत. नमस्कार राजू शेख साहेब.
नमस्कार.
गेल्या 8 दिवसामध्ये आपल्या मुंब्रा ते डोंबिवलीच्या दरम्यान 3 प्रवासी गर्दीमुळे पडून किंवा अपघातात दगावले गेलेले आहेत. या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वात प्रथम आपले CITIZEN NEWSचा आभार मानतो की आपण या ज्वलंत प्रश्नाला वाचा फोडली. आणि डोंबिवली रेल्वे स्टेशनचा जो विषय आहे त्यात जे 3 प्रवासी दगावले, अपघातात मृत्यू झाला त्यांचा, तर सतत डोंबिवलीमध्ये फार मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि डोंबिवली लोकलची खरोखर आणखी डोंबिवली लोकल वाढवण्याची आपल्याला गरज आहे. आम्ही रेल्वेकडे तो हा प्रश्न मांडणारच आहोत लवकरात निवडणुका झाल्यानंतर. आणि माझं मत असं आहे की माझ्याकडे काही लोक समस्या देतात तर 15 डब्याच्या सर्वच लोकल ट्रेन 15 डब्याच्या झाल्या पाहिजेत असं आम्हाला तरी वाटतं आहे.
गेल्या 4 महिन्यापासून आपण ह्या कमिटीवर आहात. या कमिटीवर आल्यानंतर आपली आणि रेल्वेची अशी किती वेळा मीटिंग आणि बैठका झालेल्या आहेत?
आमची कमिटीवर नियुक्ती झाल्यापासून अजूनपर्यंत एकही मिटिंग झालेली नाही आहे, कारण त्यानंतर निवडणुका आणि आचारसंहिता या सगळ्या गोष्टी आल्या, त्यामुळं अजून मिटिंग झालेली नाही आहे.
नाही, पण गेले 4 महिन्यापूर्वी समजा 1 जानेवारीला तुमची नियुक्ती झालेली आहे, तर 1 जानेवारीला नियुक्ती झाल्यानंतर आता आचारसंहिता तर समजा 1 महिना पण झालेला नाही आहे, पण मागच्या 3 महिन्यापासून तुम्ही किंवा तुमच्या पक्षाकडून रेल्वेच्या संदर्भात समस्या किंवा काय तुमच्याकडे काहीतरी असेल ना मुद्दा, तर मुद्द्याबद्दल तर तुम्ही बोलू शकता.
आमच्याकडे रेल्वे प्रवाशांनी अनेक मुद्दे मांडलेले आहेत, त्यापैकीच मुद्दे तुम्हाला सांगितले मी की 15 डब्याच्या लोकल जास्त झाल्या पाहिजेत आणि डोंबिवली स्टेशन जे हे मध्य रेल्वेचं सर्वात जास्त उत्पन्न देणारे रेल्वे स्टेशन आहे आणि गर्दी देखील डोंबिवली रेल्वे स्टेशनला जास्त असते, त्याच्यामुळं डोंबिवलीवरनं जास्तीत जास्त लोकल फेऱ्या वाढवण्यात याव्या अशी लोकांची मागणी आहे.
गेल्या 4 महिन्यापासून तुम्ही या कमिटीवर आहात, ह्याच्यापूर्वी पण काही लोक असतील, पण या डोंबिवली कल्याण आणि किंवा मुंब्रापर्यंत जे काय प्रवाशांचा प्रॉब्लेम आहे, वाढती गर्दी आणि होणारा अपघात आहे, त्या संदर्भात तुमचं काय प्लॅन आहे किंवा तुम्ही पुढे जाऊन शिष्टमंडळ घेऊन किंवा मोर्चा काढून किंवा रेल रोको करून किंवा तुमच्या माध्यमातून काय प्रयत्न केले जाणार आहेत का?
आम्ही आता निवडणुका झाल्यानंतर आम्ही लवकरच रेल्वेच्या अधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत शिष्टमंडळातर्फे आणि त्याच्यानंतर त्यांच्या पुढे आमच्या मागण्या ठेवणार आहोत आणि नाहीच झाल्या मागण्या मान्य तर आम्ही नियोजन करू काय करायचं आहे.
धन्यवाद राजू शेख, आमच्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल खूप खूप आभार.